चिकलठाणा येथील भाजपच्या मध्यवर्ती कार्यालयामध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे. आज भाजपच्या उमेदवारांची अ, गर्दी आपल्याला बघायला मिळत आहे. अ, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या इच्छुक उमेदवार आज अ, भाजपच्या कार्यालयात अ, उमेदवारीसाठी येतात. आपण बघतोय प्रत्येक सेक्शनमध्ये मुलाखती चालू आहे. अतुल सावे, Sanjay Kenekar, अनुराधाताई चव्हाण यांच्यासह मोठ्या प्रमाणामध्ये मुलाखती, भागवत कराडसुद्धा मुलाखत घेत आहेत. बघतोय आपण की भावी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्यांची ही गर्दी आहे. अ, नागरिकांच्या अ, ज्या काही अ, प्रतिक्रिया आहेत, मोठ्या प्रमाणामध्ये कार्यकर्ते, इच्छुक उमेदवार आज अ, आलेले आहेत. नेमकं गर्दी आपण बघतोय, महिलांची सुद्धा गर्दी आहे, इच्छुक उमेदवारांची. संभाजीनगरच्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या अ, मुलाखती संद संदर्भात आज अ, छत्रपती संभाजीनगरच्या मुलाखती चालू आहे. आज आपण आलेलो आहे अ, भाजपच्या कार्यालयामध्ये. आपण बघतोय इच्छुक उमेदवार मोठ्या प्रमाणामध्ये मुलाखतीसाठी तयार आहेत. पाठीमागं अ, मुलाखतीसाठी अ, अ, सर्व आमदार असतील, नेते असतील, ते इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतीसुद्धा घेत आहेत. आपल्यासोबत आमदार आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि किती लोकांची गर्दी झालेली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये इच्छुक उमेदवारांची जिल्हा अ, परिषद असेल, महानगर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकी संदर्भात निवडणुकी संदर्भात अ, मुलाखती चालू आहेत. आपल्यासोबत आमदार आहेत. काय सांगाल आजच्या या मुलाखतीबाबत?
काय नाही, उत्साह भारतीय जनता पार्टीचा जनमानसाच्या मनात उत्साह भरलेला आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या आपल्या उमेदवारी मागण्याकरता असंख्य कार्यकर्त्यांची गर्दी झालेली आहे आणि त्यामुळे निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात परत जिल्हा परिषद येईल.
महानगरपालिकेचा जो निकाल लागला त्यानंतर कुठेतरी पॉझिटिव्ह मेसेज आपल्याला बघायला मिळतो.
नाही, देशभरामध्येच भारतीय जनता पार्टीची एक खरं तर जे जनाधार निर्माण झालेला आहे आणि त्याचा इम्पॅक्ट कार्यकर्ते आणि जनता दोन्ही दोघांवर आहे.
आजच्या या इंटरव्ह्यूबद्दल किंवा मुलाखतीबद्दल काय सांगाल? किती गर्दी होती?
नाही, आजच्या उमेदवारी तर सांगितलं ना, भारतीय जनता पार्टी विधानसभेत नगरपरिषदा, नगरपंचायत्या आणि महानगरपालिकेमध्ये जे घवघवीत यश मिळालं त्यामुळे कार्यकर्त्याचा आत्मविश्वास वाढलेला आहे. जनतेच्या बळावर खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीची ताकद वाढलेली आहे.
कुठल्या कुठल्या मतदारसंघातल्या आता मुलाखती चालू आहेत?
ज्या संभाजीनगर जिल्हा,
सम जिल्ह्यातल्या कुठल्या कुठल्या
सगळ्या जिल्ह्या जिल्ह्यामधल्या सर्व तालुके.
आल्या?